आजचा नाश्ता खूपच हेल्दी आणि टेस्टी असा असणार आहे, कारण आपण याच्यामध्ये भरपूर साऱ्या फळभाज्या घातलेल्या आहेत. फळभाज्या म्हटलं की मुलांना नको असतात, ते नाकं मुरडतात, खातच नाहीत. पण ते खात नाहीत म्हणून आपण द्यायचं नाही का, असं नाही, तर त्यांना ते द्यायलाच पाहिजे. पण त्यांना ते न कळता की त्यात कळालं नाही पाहिजे त्यांना की याच्यामध्ये काय टाकले. तर असाच एक आज पदार्थ बनवणार आहे मी, मस्त नाश्ता आहे, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॉपरमधून गाजर एकदम बारीक कट करून घेतलंय, तसंच बीट देखील आपल्याला चॉपरमधून एकदम बारीक करून घ्यायचंय. तर या चॉपरचा ना खूप चांगला उपयोग होतो, एकदम बारीक कटिंग होते याच्यामुळे आणि आपलं काम पटकन होतं. त्याकरता आपल्याकडं हे चॉपर असलंच पाहिजे. बीटसुद्धा एकदम बारीक करून झालेलं आहे. आपण चाकूने जर याला कापत बसलं असतं तर भरपूर सारा वेळ पण लागला असता आणि इतकं बारीक पण ते झालं नसतं. कढईमध्ये एक टेबलस्पून मी तेल टाकले. तेल गरम झाल्याच्या नंतर टाकलेलं आहे जिरं. जिरं तडतडले की त्याच्यामध्ये हिंग टाकायचं, तसंच लसूण आणि मिरचीचा ठेचा, दोन हिरव्या मिरच्या आणि चार लसणाच्या पाकळ्यांचा ठेचा बनवलेला मी. तिखट आपल्या आवडीनुसार करायचं, कारण मुलं देखील आपले काही तिखट खात नाहीत जास्त, त्याकरता तिखट जरा आपण कमीच करायचं. आता इथे थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकली मी. काश्मीरी मिरची पावडरमुळे कलर छान येतो. एक वाटी फ्रोझन मटर घेतलेत, तेही याच्यामध्ये टाकून दिलेत. नंतर बारीक केलेलं बीट आणि गाजर. पाणी न टाकता याला फक्त वाफेवरती शिजवून घ्यायचं. मस्त शिजलं जातं एका वाफेमध्ये. नाश्त्यामध्ये टाकल्याच्या नंतर कळत देखील नाही की आपण या नाश्त्यामध्ये काय टाकलंय ते. व्यवस्थित असं परतवून झाल्याच्या नंतर हाफ टीस्पूनपेक्षा कमी काळी मिरीची पावडर टाकली, एक टेबलस्पून धण्याची पावडर टाकली, हाफ टेबलस्पून जिऱ्याची पावडर टाकली. नंतर टाकलेला आहे चाट मसाला. मसाला टाकून झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिटाची याला वाफ काढून घ्यायची. तर बघा किती मस्त मऊसूद असं शिजलंय सगळं. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि याच्यामध्ये उकडवून किसून घेतलेला बटाटा टाकून द्यायचा आहे. तर इथं दोन बटाटे उकडवलेले आणि त्याला याच्यामध्ये टाकून दिले. नंतर एक वाटी ब्रेड क्रम्स, त्याचबरोबर दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर टाकले. त्यानंतर भरपूर सारी टाकलेली आहे कट केलेली कोथिंबीर. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. चम्मचने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम बघा आता ही बंदच आहे. मिश्रण थोडंसं थंड होत आले आणि आता हे परातीमध्ये काढून घ्यायचं. परातीमध्ये काढून घेतल्याच्या नंतर याला व्यवस्थित मळता येतं आणि आपल्याला आपला नाश्ता तयार करता येतो. मिश्रण बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, ते आपल्याला व्यवस्थित आता हाताने देखील मळता येईल. तर इथे बघा मस्त मळून मी गोळा तयार करून घेतलाय, त्याचा छान सॉफ्ट असा गोळा तयार झालाय. आणि आता याला शेप द्यायचा आहे, तर आपल्या आवडीनुसार आपण कुठलाही शेप देऊ शकतो याला. मी तर इथं ट्रायअँगलचा शेप दिलाय. खूप छान दिसत आहेत हे त्रिकोण, खूप सुंदर कटलेट लागतात, दिसायला पण छान दिसत आहेत आणि खायला पण एकच नंबर, खूप मस्त झालेले.
तर इथे सगळे कटलेट मी तयार करून घेतलेले आहेत. आता इथे बघा एक स्लरी बनवली, कॉर्नफ्लॉवरची स्लरी आहे. दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आणि त्याच्यामध्ये टाकलं पाणी. पाणी टाकून झाल्याच्यानंतर व्यवस्थित असं मिक्स केलं आणि त्याची स्लरी बनवली. तसंच मिक्सरच्या भांड्यातून बनवून घेतलेले आहेत ब्रेड क्रम्स. एक तीन ते चार ब्रेड भाजून घ्यायचे तव्यावरती आणि नंतर मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचे. मस्त ब्रेड क्रम्स तयार होते. पाच ब्रेडमध्ये भरपूर सारा ब्रेड क्रम्स तयार झालेले. एक वाटी ब्रेड क्रम्स मी कटलेट तयार करताना यूज केले आणि आता हे वरतून लावण्यासाठी अगोदर या स्लरीमध्ये जे आपण कटलेट बनवले ते डीप करून घ्यायचे आणि नंतर त्याच्यावरती ब्रेड क्रम्बची कोटिंग लावून घ्यायची. अगदी याचप्रमाणे सगळे कटलेट आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित त्या फ्राय होतील, मस्त वरच्या बाजूने कुरकुरीत होतात आणि आतून एकदम सॉफ्ट. खरंच खूप छान झालेले हे, जराही तेलकट झाले नव्हते, खूप मस्त झालेले. तेल गरम झाल्याच्या नंतर हे ब्रेड क्रम्ब आपल्याला फ्राय करायचे. तुम्ही याला डीप फ्राय करू शकता किंवा शालो फ्राय देखील याला करू शकता, खूप मस्त लागतात. तर इथे मी डीप फ्राय करून घेते. तेल गरम झाल्याच्या नंतर कटलेट मस्त दोन्ही बाजूनी गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घेतलेत. खूप मस्त अगदी टेस्टी झालेले दिसतायत की नाही छान. तर एखाद्या चाळणीमध्ये याला ठेवून द्यायचं, म्हणजे एक्स्ट्राचं जे ऑइल असतं ते निघून जातं. तसं तर अजिबात हे ऑइली होत नाहीत, पण तरीही तुम्हाला तेलकट खायचं नसेल तर शालो फ्राय करून घ्या. तव्यावरती थोडंसं तेल टाका. तेल गरम झाल्याच्या नंतर ते कटलेट सगळे तव्यावरती ठेवून द्या आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित असे भाजून घ्या, म्हणजे शालो फ्राय करून घ्या. खूप भारी लागतात. आता हे मस्त कुरकुरीत असे कटलेट आपले तयार झालेले आहेत. बाकीचे उरलेले देखील याच पद्धतीने फ्राय करून घेते. तर हे सगळे कटलेट आहेत ना खूप मस्त झालेले, चवीला एकदम छान टेस्टी, आतमध्ये भाज्या वगैरे टाकल्यात त्यामुळे पौष्टिक देखील आहेत. मुलांनी तर खाल्ल्याच्या नंतर त्यांना कळालंच नाही की याच्यामध्ये मम्मीनी काय टाकलंय ते. मस्तपैकी एन्जॉय करून खात होते आणि बोलत होते की कसं बनवलंस मम्मी, याच्यामध्ये काय टाकलंस, खूप छान झाले. कळालं देखील नाही त्यांना की याच्यामध्ये काय टाकलंय ते. मग आहेत की नाही खूप छान मस्त कटलेट. नक्की ट्राय करा, भरपूर हेल्दी टेस्टी असे हे कटलेट आहे. टोमॅटो सॉस बरोबर तर खूप मस्त लागतात. पण तोडून बघूया कटलेटला. वरच्या बाजूने मस्त कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट टेस्टी असे कटलेट झालेले आहेत रेडी. मीही मस्त एन्जॉय केला, मुलांनीही केला. तुम्हीही करा कटलेट तयार करून खा. आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.